काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
श्रीगोंदा शहरामध्ये साकार होणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज स्मारकासाठी येणाऱ्या अडचणी शासनानं लवकरात लवकर दूर कराव्यात, अन्यथा संभाजी ब्रिगेडचे जिल्हा आणि तालुका पदाधिकारी लवकरच रक्ताभिषेक करतील, असा इशारा संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. गेली पाच वर्षांपासून सतत या स्मारकासाठी आम्ही पाठपुरावा करतोय. त्यासाठी जवळपास दीड कोटी रुपयांचा निधीही मंजूर झालाय. मात्र स्मारकाच्या प्रस्तावित जागेवरील अतिक्रमण काढण्यासाठी महसूल प्रशासन टाळाटाळ करतंय. अतिक्रमण करणाऱ्यांना जर प्रशासन पाठीशी घालत असेल तर आम्ही देखील छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेला आमचे अंगठे कापून रक्ताचा अभिषेक करू, असा अल्टिमेटम प्रशासनाला संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय.
आपल्या श्रीगोंदा शहरामधील प्रमुख असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं, त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा जगातील पहिला अश्वारूढ पुतळा उभा राहावा, यासाठी आम्ही गेली पाच वर्षापासून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पाठपुरावा करत असताना त्या ठिकाणी ज्या जागेवरती स्मारक उभं करायचं आहे त्या सरकारी जागेवरती असणारं जे काही खाजगी अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यामध्ये प्रशासनाकडून वारंवार टाळाटाळ केली जात होती आणि म्हणून याचा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडने आता येत्या मंगळवारी अठरा तारखेला रक्ताचा अभिषेक घालून आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाचा निषेध घालणार आहोत. सर्व आम्ही माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी असतील, श्रीगोंदा तालुक्यातील सर्व शिवशंभू प्रेमी असतील, यांची आम्हाला सर्वांना साथ आहे आणि या सर्वांच्या साथीने आम्ही हा विषय तडीस नेल्याशिवाय राहणार नाहीत आणि स्मारक होईपर्यंत आम्ही हा विषय सोडणार नाही. सदर जागेवरील अतिक्रमण जोपर्यंत प्रशासन काढणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं चालूच ठेवणार आहोत. आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब संपेपर्यंत आम्ही संभाजी महाराजांच्या प्रतिमेला आमच्या रक्ताचा अभिषेक त्या ठिकाणी घालून प्रशासनाचा निषेध करणार आहोत.
निधी उपलब्ध असून जागा उपलब्ध नसल्याने संभाजी ब्रिगेडचे गेले चार पाच वर्षापासून आंदोलन चालू आहे. हे आंदोलन आज शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. प्रशासनाने लवकरात लवकर अतिक्रमण काढावं आणि आम्हा शिव शंभू प्रेमींना न्याय द्यावा.
पैशाची त्या ठिकाणी तरतूद झालेली आहे, जागा निश्चित झालेली आहे. फक्त प्रशासनाची त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची मानसिकता नसल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेसमोर त्या ठिकाणी रक्ताचा अभिषेक घालून प्रशासनाचा निषेध करण्याची भूमिका समस्त शिवशंभू प्रेमी आणि संभाजी ब्रिगेडने या ठिकाणी घेतलेली आहे.
गेली पाच वर्षांपासून हे स्मारक उभं राहण्यासाठी आम्ही लढतोय, मात्र आता लढाई आर या पारची असणार आहे. आम्ही आमच्या स्वाभिमानासाठी लढत असून स्मारक उभारल्याशिवाय आता स्वस्थ बसणार नाही, असं संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष अरविंद कापसे यांनी सांगितलंय. तर तालुकाध्यक्ष श्याम जरे, नाना शिंदे यांनीही आपापल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.